या दोन पैलवानांच्या अथक प्रयत्नातून आणि अक्षय कोळेकर हा तिसरा, या तिघांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी हे मैदान संपन्न होतंय. इस्लामपूरकर वासियांच्या वतीनं मी या तिघांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
कारण हे मैदान घ्यावं की नको, गेल्या वर्षी आम्ही हे मैदान घेण्याचा प्रयत्न केला पण आचारसंहिता लागल्या कारणानं बंद झालं. पण आचारसंहितेच्या अगोदर या वर्षी आम्ही जाहीर केलं, त्यामुळे आम्हाला हे मैदान घेता आलं. या ठिकाणी या ठिकाणी मी आमची चर्चा झाल्यानंतर आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. आठ दहा दिवसामध्ये हे मैदान या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आठ दहा दिवसामध्ये अथक परिश्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्तम असं नियोजन केलेलं आहे. या उरुळ ईश्वरपूरच्या तालमीला, गावाला ऐतिहासिक असा कुस्ती क्षेत्राचा वारसा आहे. या ठिकाणी पूर्वी मंत्री तालीम, सर मगाशी म्हटला तुम्ही मंत्री तालीम, त्याच मंत्री तालमीला या ठिकाणी आमच्या वस्तादांचं नाव दिलं जायचं. वखारवाले वखारवाले तात्या वखारवाले तात्यांनी या ठिकाणी फार दिवस कुस्ती क्षेत्र जपण्याचा प्रयत्न केला. तुकाराम वडार यांनी या ठिकाणी ते कुस्ती क्षेत्र जपलं. नंतर बबन सावंत काळामवाडकर यांनी ते कुस्ती क्षेत्र जपलं आणि मंत्री तालीम वाढीस आणलेली पाहायला मिळते. आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये जाधव आखाडा तयार झाला. मंत्री तालीमीची जागा आम्हाला त्या ठिकाणी पूर्व मालकांना द्यावी लागल्या कारणानं आखाडा बदलला आणि बबन सावंत यांच्या प्रयत्नातून आखाडा जाधव आखाडा या ठिकाणी सुरू झाला. अनेक पैलवान त्या ठिकाणी तयार झाले. पण याच्या अगोदर सांगायला हरकत नाही, वखारवाले तात्या, सर तुम्हालाही कुणा कुठेतरी सांगता येईल म्हणून सांगतोय, वखारवाले तात्या हे इस्लामपूरचे नामांकित पैलवान होते. त्याचबरोबर या ठिकाणी तुकाराम वडार हे नामांकित पैलवान होते आणि त्यांचा वसा पुढं तसं जर पाहायला जा गेलं तर अहिल्यादेवी नगरमध्ये रामा करे असतील, यशवंत करे असतील, हैबती ताटे या ठिकाणी उपस्थित आहेत. ही मंडळी जी आहे आमच्या इस्लामपूर मधून तयार झाली, भगवान पैलवान, त्याचबरोबर शिवाजीराव वाघमारे, जयवंत पवार यासाठी मोठीच्या मोठी पैलवानीची या ठिकाणी इस्लामपूरमध्ये तयार झाले आणि त्यांना मंत्री तालमीमध्ये इथं असं उपस्थित असणारी बरीच मंडळी त्यावेळेला सराव करत होती. त्यानंतरच्या कालावधीमध्ये म्हणजे त्यांनी प्रयत्न करून काही वर्ष हे मैदान भरलं, पण नंतरच्या कालावधीमध्ये खरोखरच या ठिकाणी महाबली केसरी संग्रामचं नाव घेतलंच पाहिजे. मधल्या कालावधीमध्ये आपल्या गावाचं नाव त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर गाजवलेलं पाहायला मिळतं. त्यामुळं इस्लामपूरच्या ईश्वरपूरचं नाव जे आहे ते पूर्वीचं इस्लामपूर, त्या गावाचं नाव त्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर केलेलं आहे. असा पैलवान आणि या कुस्तीशी या मातीशी नातं आहे म्हणून हे मैदान व्हावं या इच्छेनं तळमळीनं काम करत असलेला आणि आता सध्या सदा सराव करत असलेला विलास ताटे यांचा नातू या ठिकाणी शंतनू स्वतः कुस्ती करत असून सुद्धा हे मैदान उत्तम पद्धतीचं झालं पाहिजे आणि मैदान अत्यंत चांगले काटेकोरपणे करण्यासाठी या शंतनून अतिशय श्रम घेतलेले आहेत. अक्षय कोळेकर या दोघांच्या बरोबर सतत आहे आणि या सर्वांच्या प्रयत्नातून हे मैदान मोठं होत आहे. सर्वांना मी एक विनंती करतो की पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठं मैदान घेतलं जाईल आणि त्यावेळेला आपण बक्षिसासाठी सुद्धा तुम्ही तयार राहा. मी शहरवासियांना विनंती करतो, आता कुणीही बक्षीस द्यायला सर नकार केलेला नाही, फक्त पुढे व्हायला कोणतरी तयार पाहिजे होतं. बक्षीस बरीच मिळाली, बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं. आताच मगाशी सांगितलेलं होतं, अमर अमर शिंगाडे यांनी एक नंबरच्या कुस्तीचं मैदान आता बक्षीस दिलेलं आहे. संजय शिंगाडेचे चुलत भाऊ ते या ठिकाणी उपस्थित राहू शकलेले नाहीत. त्यांनी पुढच्या वर्षी सांगितले, तुम्ही पाच लाखाची कुस्ती जरी लावली तरी सुद्धा आम्ही ती देऊ, पाच लाखाची. एवढंच नाही तर या ठिकाणी चुलते आणि त्यांचे चिरंजीव या ठिकाणी बसलेले मारुती राजे मोरे यांचे, त्यांनी सांगितले आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही एक नंबरची कुस्ती लावू, तुम्ही सांगशीला ती कुस्ती लावू. हे आता माझी त्यांची चर्चा झालेली आहे. अशी माणसं आपल्या मैदानामध्ये आहेत, आपल्या इस्लामपूर शहरामध्ये आहेत. त्यांनी अशाच पद्धतीनं सहकार्य या मैदानासाठी करावं, या मुलांच्या प्रयत्नांना यश मिळवून देण्यासाठी करावे. आणि सर, तुम्ही जे समालोचन करता आहात, मी बऱ्याच वेळेला मैदानांना येतो, तुम्ही दोघंही माने सर आणि या ठिकाणी जाधव सर, तुमचं समालोचन अत्यंत सुंदर आहे, जिवंत अशा स्वरूपाचा इतिहास तुम्ही सांगणारी मंडळी आहे. आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं या समालोकांचे मी समालोचकांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार मानतो. उपस्थित असणारे सर्व प्रेक्षक, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे पण कुस्तीशी प्रामाणिक असणारे, मातीशी प्रामाणिक असणारे आणि कुस्ती ही जपण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. कुस्ती खेळलीच पाहिजे असं नाही, तर ती बघणं सुद्धा महत्वाचं आहे. मुलांना, नवीन खेळाडूंना, नवीन पैलवांना या ठिकाणी तुम्ही प्रोत्साहित करीत आहात, तेच खरं पुण्य. आणि तुम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दल मी यात्रा कमिटीच्या वतीनं तुमचंही या ठिकाणी अभिनंदन आणि आभार मानतोय.
धन्यवाद.
धन्यवाद.
गुरुविना विद्या नाही, विद्याविना मती नाही, मतीविना गती नाही आणि गतीविना प्रगती नाही. हे मैदान साकार करण्यासाठी मान्य श्री संजय ढोबळे सर यांचं खऱ्या अर्थानं महाबलिकेश्री संग्राम सिंह जाधव भैया आणि शंतनू ताते मोलाचं मार्गदर्शन असतात. जरा टाळ्या कमी टाळ्या टाळ्या स्वागत करा संजय ढोबळेचा.
धन्यवाद आहे. गुरु विना ज्ञान कैसे कळे, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उतरलो गुरुकृपे. गुरुची कृपा असावीच लागत्या. धन्यवाद आहे गुरु. पुढचे कुस्ती लागते सम्राट शिंदे हात सम्राट शिंदे गोरा गोमटा दिसाय देखना. माणिकवाडीचा पैलवान बाळासाहेब शिंदेचा चिरंजीव आणि मनीष पवार मसूचीवाडीचे पोरगा राजाराम बापू पाटील केंद्राला सराव करतोय. टाळी वाजवायला टाळे. नितीन सलगार कुंडली गायकवाडांचा तो पत्ता आहे. आणि कुस्ती लावल्या फक्त आता फोटो मधल्या सात कुस्त्या सर शिल्लक आहे. एकदा रोटर मारायचा आहे. आज सात कुस्त्या पुन्हा एकदम लावून घ्यायच्या.
पंचवा कृष्णात पवार मामा पेठ आपली नियुक्त आहे सम्राटच्या कुस्तीसाठी. मामा या आखाड्यावरती
वारणा तालमीचे संस्थापक पैलवान, ज्या पैलवानावरती स्वर्गीय तात्यासाहेब कोरेंच्या आशीर्वादाची दृष्टी पडली आणि वारणा तालमीने आयुष्याची भाकरी दिली, असे कृष्णात पवार पेठ आज या कुस्ती लागते. सम्राट शिंदे हात वरती कर, जाधव आकारा इस्लामपूर. आत्ताच आदरणीय सरांनी सांगितलं. सर ऐकतोय का? बबन सावंत अप्पा आज तुमच्या आमच्यात राहिले नाही. खरच्या अर्थानं कुस्ती क्षेत्रातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व, अंगात आग आणि डोक्यात बर्फ असणारे पैलवान, साधे राहणीमाने आणि उच्च विचारश्रेणी बबन सावंत अप्पा. पण अशी पाखरे येते स्मृती ठेवली जाते. आज आप्पा तुमच्या आमच्यात राहिले नाही, पण तो वारसा पैलवान नवीन सावंत यांनी पुढे चालवलेला आहे. कुस्ती लावून पवार असतात. रोटर मालक सतर्क करा. रोटर मालक
सर, रोटर मारल्यानंतर आमच्या शंतनूची कुस्ती तेवढी घ्या.
रोटर मारला मारला लगेच
त्याच्या त्याच्या जोडीदाराला तयार राहायला सांगा.
हो सर, वरचे सात पैलवान तयार राहा सांगा.
खैरातीवरचे पैलवान
उरुण ईश्वरपूरच्या या समस्त कुस्तीप्रेमींच्यासाठी आपल्या उरुण ईश्वरपूरमधील एक मोठा मल्ल, उदयोन्मुख अशा स्वरूपाचा मल्ल या ठिकाणी शंतनू ताटे याची कुस्ती या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये होत आहे.
चला शंतनू आणि सौरभ नलवडे ताबडतोब तयार करू आखाड्यावरती या.
हो, आणि या सीमेला वाळवा तालुका मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध पैलवान आराध्या थंडाचे मालक पैलवान विठ्ठल माळी पेठ यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. पैलवान विठ्ठल माळी पेठ आपलं स्वागत आहे.
तीन नंबरचे पहलवान सचिन माने आणि मयूर पाटील ताबडतोब आखाड्यावरती चला. दोन नंबर विशाल जाधव कृष्णा सावंत, तीन नंबर अनिरुद्ध पवार किसान किरण शिसा, समीर पटेल आणि रामा माने ताबडतोब तयार करून आखाड्यावरती चला. आखाड्यावरती मात्र दोन तुफानी कुस्त्या लागलेल्या आहेत. ह्या बाजूला तेजस पाटीलने कब्जा घेतलेला आणि पाच राऊंड एकेकाळचा नामवंत पहलवान संजय जाधव सध्याचा सुप्रसिद्ध उद्योजक आहे. अशा अनेक काटा कुस्त्या महाराष्ट्रभर गाजलेला संजय जाधव आज पंच म्हणून आखाड्यावरती आहे. कब्जा मात्र तेजस पाटीलला मजबूत बांधलेला, माती घालण्याचं काम सुरू झाला.
फार पवित्र माती, आता सांगितलं संजय सरांनी, फार पवित्र माती आहे. अनेक हिरांना ताऱ्यांना जन्म देणारी माती आहे. माता आणि माती फक्त वेलांटीचाच फरक आहे. ज्याला वेलांटी कळली त्याला सगळे जग कळलं. म्हणून माता आणि माती, नाती आणि गुती, नीती आणि माती तुमची आमचीच आहे. माती घालण्याचं काम केलेलं आहे. खरं सांगतो, उरुण इस्लामपूरची माती लय पवित्र आहे. कोकण दरिद्री बोलती कोण, छेती सोन्याची सुंदर खाण. ही माती म्हणजे अनेक हिऱ्यांना ताऱ्यांना जन्म देणारी माती आहे. जन्म दिला मातेनं, सांभाळ केला या लाल मातीनं.
उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल मनीष पवारला महाराष्ट्र पोलीस विशाल कोळेकर यांच्या वतीने पाचशे रुपयाचे इनाम.
अहो विजय परवानावरती इथं संजय भाऊ सर ऐकताय का? पैशाचा पाऊस आहे आपल्या उरुण ईश्वरपूर मध्ये. रोज रोज मैदानात रोज सर जगाच्या पाठीवरती नाणं चालणार पाहिजे. कुस्तीचा दर लाखाच्या घरात गेलाय.
सर, आमच्या शंभूआप्पा बुवापणच्या मैदानाच्या पूर्वी तीन दिवस मैदान व्हायचं. तीन दिवस मैदानामध्ये आम्ही लुंगीमध्ये बांधून नारळ घेऊन जायचं.
अगदी बरोबर,
पैसे मिळत नव्हते, नारळावरच कुस्त्या होत्या. आज लाखो रुपये या ठिकाणी पैलवानला दिले जातात.
अगदी बरोबर.
भरपूर आज चांगल्या पद्धतीनं कुस्ती क्षेत्राला दिवस आलेले आहेत. पैलवान पाहिजे, उत्तम पैलवान पाहिजे.
आज तिकडा सम्राट शिंदे हात वरते का? सम्राट शिंदे, जाधव आखाड्याचा पैलवान विजय. आज सर ऐकतोय का? हे लाखो रुपये, लाखो रुपये सर पहलवानाला खुराकासाठी आहेत, खुराकासाठी. पहलवानाला खुराक मिळाला पाहिजे, मिळाला तर गिळला पाहिजे, गिळला तर पचला पाहिजे, पचला तर रुचला पाहिजे आणि पहलवानाच्या अंगावर दिसला पाहिजे. नुसता खुराक खातो आणि संडासला जातो, काय उपयोग आहे? जगाच्या पाठीवर फक्त नाणं चालणार पाहिजे, खोटं नाण्याचं चालायचं बंद झालंय. आणि एक छोटा योगापट्टू होतो, योगापट्टू, आणि योगापट्टू झाल्यानंतर रोटर मारायचा आहे. आला आला आला. ह्यो पैलवान हो बर का, गुरु रामदेव बाबाचा तो चेला आहे. रामदेव बाबाचा मातक समाजाचा आहे, मातक समाजाचा. पण माणूस कधी धर्मान नाही तर कर्मानं मोठा होतोय. पन्हाळाच्या बांधारीला सातवं त्याचं गाव आहे, सातवं. हातावरती चालतोय, जरा टाळी वाजव, हातावरती चालतोय. सहाच्या पुढे आपल्याला आपल्या पायावर चालायना. करतार सकटे, रोहन सकटे, आबा सकटेची दोन मुलं. बघताय का कसा हातावर चालतोय? सातच्या नंतर आपल्याला आपल्या पायावर चालायना झालाय. रामदेव बाबाचा तो चेला आहे, शीर्षासन करतोय, मयुरासन करतोय, सूर्य नमस्कार करतोय. गरीबा घरचं पोरगा आहे, गरीबा घरचं. आठ नऊ माणसाचं कुटुंब ह्या योगावरती चालवलं, योगावरती. डोक्यावर पाय घेतलेत बघा, डोक्यावर टाळी वाजवा. पण ह्यो प्रयोग घरात कोणी करू नका, नाही अवघड जाग्यात आपली फटायची. डॉक्टरला कळायचं नाही टाका टाकू कुठं. जेणे काम त्याने करू जाणू, तुझ्या करूश गोष्ट खाय. योगापट्टी माणूस बेरिंग असल्यासारखं पोरग फिरते, बिरिंग. सातव्याचं पोरगा पन्हाळा तालुक्यातलं. आणि खरा तर ना आज हिंदू मुस्लिम ऐक्याची प्रतीक असणारी यात्रा, बंधुता, समता आणि एकता याचे मूर्तिमंत उदाहरण आमचं उरुण ईश्वरपूर आहे. लय लय चांगलं आणि सगळ्यात चांगलं आमचं ईश्वरपूर. सर्वांनी जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
सर, पूर्वीपासूनच उरुण ईश्वरपूरमध्ये जातीय सलोखा आहे, कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही.
अगदी बरोबर नसणारच. अवसर ऐकताय का? अल्लाचं नाव घेतल्याशिवाय दीपावली नाही, दीपावली. आणि रामाचं नाव घेतल्याशिवाय मोहरम नाही. कुठली जात आणि कुठला धर्म, हम सब एक है.
अख्ख्या जगावरती राज्य करण्याची ताकद असणारा आमचा देश आहे. विविधतेतून एकता आणि एकतेतून भारत, सर्व जाती धर्माचा भारत, वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत आहे, शिवछत्रपती शिवरायांचा भारत आहे. आज त्याचं मूर्तिमंत उदाहरण आज उरुण इस्लामपूर आहे. याला टाळी वाजवा, योगापटूसाठी टाळी वाजवा आणि काहीतरी खिशात हात घाला स्वतःच्या, शेजारच्या नव्हे, आणि त्याला काहीतरी बिदागी द्या. आणि आता रोटर हात घ्या, रोटर रोटर हात घ्या.
अमोल अमोल कळसकर.
आणि रोटर मारल्यानंतर मोठ्या सातच कुस्त्या होणार आहे. तोपर्यंत सर कोण मान्यवरांचा एखादा सत्कार करायचा असला, स्वागत करायचं असलं तर करून घ्या.
आखाड्यावरती मात्र तेजस पाटीलने कब्जा मजबूत केलेला, छातीचा बोजा पाठीवरती टाकला. कुस्ती चितपट करण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू झालेला. लय चांगले कुस्ती आखाड्यावरती आहे.
बघा, पैलवान संजय जाधव, पैलवान संदीप जामदार घालते का? भारताचे पैलवान संदीप जामदार यांच्यावरती मोहल्ला पाचशे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये राजाराम बापू कुस्ती केंद्राच्या मादनान डायरेक्ट तेजस पाटील घोटीकार.